बेलापूर ग्रामपंचायतीच्या वतीनं जी काही पाणी योजना चालू आहे त्याच्या नळजोडणीचं काम आता सुरू करण्यात आलेलं आहे आणि गावातल्या विविध भागामध्ये नळजोडणी करण्यात येत आहे. अशा पद्धतीनं इलेक्ट्रिक करंटद्वारे फ्युजन करून नळजोडणी करण्यात येते आणि नागरिकांकडनं अनेक वेळा असा प्रश्न केला जातो की गावातले रस्ते का होत नाही आहेत. तर या ठिकाणी आपण जर बघू शकताल, हे खंडागळे गल्ली येथील काम आहे आणि नळ कनेक्शनसाठी असे खड्डे करावे लागणार आहेत किंवा केले जात आहेत आणि जर आत्ता आपण रस्ते केले तर नळ जोडणीसाठी पुन्हा रस्ते खोदावे लागणार आहेत. म्हणून आपला प्रयत्न असा आहे की हे नळ जोडणीचं काम पूर्ण झाल्यानंतर सगळ्या भागातील रस्ते आपण टप्प्याटप्प्याने मजबूत करणार आहोत, चांगले करणार आहोत. आपण बघू शकता की अशा पद्धतीचं खड्डं नळ जोडणीसाठी करावं लागतं आहे. पाणी योजना ही पुढच्या 50 वर्षांसाठीची योजना आहे. एकदा ही पाणी योजना पूर्ण झाल्यानंतर सगळ्या गावाला पुढील 50 वर्ष पाण्याचा प्रश्न राहणार नाही अशी आमची खात्री आहे आणि म्हणून थोडं रस्त्याचं काम मागं पडतं आहे, त्याने नागरिकांना थोडंसं त्रास देखील सहन करावा लागतो आहे, त्याबद्दल आम्ही दिलगिरी आहोत. परंतु हे पाणी योजनेचं काम अंतिम टप्प्यात आहे. येत्या 6-7 महिन्यामध्ये हे काम पूर्ण होतं आहे. एकदा नळजोडणीचं काम पूर्ण झाल्यानंतर आपण लगेचच सगळ्या भागातील रस्ते टप्प्याटप्प्याने मजबूत करणार आहोत, चांगले करणार आहोत. नागरिकांच्या माहितीसाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद.